Audio Jungle.
उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी आनंदवाडी असेल आणि असेल आणि पंचक्रोशीतील सर्व नागरिक या उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी जमलेला होता. या उत्सवाच्या निमित्तानं सर्व मुंबईकर मंडळी असतील, या भागातील दातृत्वान मंडळी असतील, हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी अहोरात्र परिश्रम घेतले त्यांचे देखील मी आपल्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. अतिशय एकजुटीची असणारी आपली आनंदवाडी आणि हा उत्सव सालाबादप्रमाणे आपण सर्वजण साजरे करत असतो. खरं तर गेल्या वर्षी देखील या कार्यक्रमाला येण्याचा माझा प्रयत्न होता, परंतु आमदार साहेबांच्या समवेत सरकार स्थापनेच्या घडामोडी असल्यामुळं गेल्या काही मी येऊ शकलो नाही. बरीचशी मंडळी नाराज देखील झाली. मध्यंतरीच्या काळात मी सगळ्यांची भेट देखील घेतली आणि हा या वर्षी या ठिकाणी येण्याचा योग या निमित्तानं आला. गेल्या वर्षी देणगीच्या माध्यमातून मी छोटंसं सहकार्य या ठिकाणी केलं होतं. याही वर्षी थोड्या स्वरूपात मी स्वरूप सहकार्य केलेलं आहे, परंतु मी आपल्या आनंदवाडीकरांना एक आश्वस्त करू इच्छितो की या वर्षी पाच हजार रुपये तर दरवर्षी हा सोहळा जोपर्यंत आहे कायमस्वरूपी साडेसात हजार रुपयाची देणगी माझ्या कुटुंबाच्या वतीने या ठिकाणी नेहमी असेल असं या ठिकाणी आपल्या सर्वांना आश्वस्त करतो. सन्माननीय आणि गुरुवर्य असणारे आपले आनंदबाबा गाडगे यांच्या माध्यमातून मी खरं तर या मंदिरामध्ये आलो होतो आणि मी आपल्या सर्वांना या ठिकाणी तो शब्द देखील दिलेला आहे. कारण बाबांच्या समोर दिलेला शब्द आणि मी दिलेला शब्द हा काही खोटा ठरणार नाही. मी जवळपास चाळीस लक्ष रुपयाची सभामंडप आपल्या मतदारसंघामध्ये स्वखर्चातून करून दिलेली आहे. आपल्याला देखील हा शब्द देखील लवकरात लवकर पूर्ण होताना आपल्याला दिसेल. आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहोत तो सभामंडप आपल्याला लवकरात लवकर पूर्ण होईल असे आपल्या सर्वांना या ठिकाणी हा हा शंभर टक्के आपला सभामंडप पूर्णत्वाला जाणार आहे. कुठल्याही शासकीय निधीची मी वाट पाहणार नाही. शासकीय निधी जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल हा तुम्हाला शब्द मी त्या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे आनंदवाडीकर मंडळींनी या ठिकाणी निश्चित राहावं असं देखील मी या ठिकाणी शब्द व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांची एकजूट अशी अबाधित राहो. या निमित्तानं आपण ज्ञानदानाचा सोहळा या ठिकाणी दरवर्षी आयोजित करत असतात, त्याबद्दल त्याबद्दल देखील मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. भविष्याच्या कालावधीमध्ये अनेक काम आपल्याला या ठिकाणी करायची जरी असली, परंतु तरळदार असेल, घोडेशेत असेल, त्या ठिकाणचे रस्ते आपण गेल्या वर्षी पूर्णत्वाला नेले. आता ठीक आहे, भरपूर मोठ्या लांबीचे रस्ते, परंतु आपण थोड्या थोड्या लांबीचे कवी रस्ते माझ्या माध्यमातून तालुक्याचे आमदार शरद सोनवणे यांच्या निधीतून आपण त्या ठिकाणी पूर्णत्वाला नेले. अशा प्रकारचे अनेक काम आपण करू. आता हे रंगनाथ बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या कोणाला परिचित नसेल, दोन हजार सोळा सतरा सालापासून मी या ठिकाणी पाण्याच्या माध्यमातून काम करत आहे. मग पाणी अडवण्यासाठी जे काही शेतांमध्ये मोठे चर मारलेले आहेत, ते आपल्या संस्थेने, डीएससी संस्थेने बाबा मारले, बरोबर. आपण तलावाचा गाळा देखील काढलेला आहे, परंतु कामाचा कुठल्याही प्रकारचा गाजावाजा न करता लोकांना त्याचा कसा जास्तीत जास्त उपयोग होईल हा आमचा मानस आहे. भविष्याच्या काळात कालावधीमध्ये डॉक्टर साहेब आता थेट राजकारणात पदार्पण करतोच आहे, तर अनेक या ठिकाणची स्वप्न आहेत. आज नुसतं स्वप्न दाखवून काही फायदा होणार नाही, प्रत्यक्षात काम करणं हे तितकंच महत्वाचं आहे. भविष्याच्या कालावधीमध्ये पाण्याचं काम असेल, आमदार साहेबांनी त्या देखील त्या यात्रेच्या दिवशी देखील आपल्या सर्वांना जाहीर शब्द त्या ठिकाणी व्यक्त केलेलाच आहे. अनेक कामं असतील ती देखील आपण पूर्णत्वाला नेण्याचा प्रयत्न करू, परंतु आनंदवाडीकरांनी प्राथमिक जी दोन कामं आपल्याला या ठिकाणी सांगितली होती, एक सभामंडप आणि संरक्षक भिंत, ही दोन्ही कामं आपली शंभर टक्के कुठल्याही शासकीय निधीची वाट न पाहता आपण ती पूर्णत्वाला नेणार आहोत. भविष्याच्या कालावधीमध्ये आपण जे जे कामं सांगाल ती ती पूर्णत्वाला नेण्याचा शब्द मी या ठिकाणी आपल्या सर्वांना व्यक्त करतो. या उत्सवाच्या निमित्तानं आमच्या समवेत आलेले सन्माननीय या गावचे उपसर माजी उपसरपंच सन्माननीय शांताराम बाबू दाते असतील, डॉक्टर दीपक आयर असतील, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या या गावचे आद्य नागरिक सरपंचही समोर बसले आहेत, आमचे मित्र बाबूशेठ देखील या ठिकाणी उपस्थित, आनंदवाडीकरची सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित, त्याचप्रमाणे भाऊ देशमुख या ठिकाणी आमच्या समेत आले आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीने या सोहळ्याला शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांची एकी अशीच प्रकारची अबाधित राहो. आमच्या रंगनाथांच्या वहिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीने या सोहळ्याला मनापासून शुभेच्छा व्यक्त करत असताना तुमचा जोपर्यंत आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे तोपर्यंत मी या अनेक वाटावरतील प्रत्येक नागरिकाच्या पाठीमागे ठामपणे उभे राहील असा आशावाद या ठिकाणी व्यक्त करून आपल्या सर्वांना मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
Audio Jungle.